नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. म्हणते मग पोळा, कालचा पोळा झाला शेतकरी मित्रांनो, आज ताना पोळा आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला ताना पोळ्याच्या मंगल कामना देतो शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण प्लॉटमध्ये आलेलो आहोत. ह्या इनोवेज आणि मालविकाचा प्लॉट आहे आणि आजच्या तारखेत आपल्या या प्लॉटला 64 दिवस पूर्ण कंप्लीट होतात शेतकरी मित्रांनो. आणि आजची आपली सोयाबीनची अवस्था आहे, शेंग अवस्था आहे, तर चांगली व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. ही बघा फुल अवस्था आणि काही फुलं पण आहे सध्यास आणि चलप आणि शेंग अवस्था आहे. आता तर एकट दुकट फुल दिसतील आपल्याला बुडातनी. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेतकरी कन्याने कमेंट केलेली होती की RVSM 1135 ही व्हेरायटी कशी आहे. तर याच व्हेरायटीबद्दल आपण जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनल जर कोणी नवीन शेतकरी मित्र असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा आता हे आपली इनवेज 108 आहे आणि मालिका आहे. याच प्रकारे RVSM 1135 ही व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे कशी, जशी हे पांढऱ्या फुलाची आहे तशीच ते ही पांढऱ्या फुलाची आहे आणि फुले ही जवळजवळ लागतात शेतकरी मित्रांनो. आणि ह्या व्हेरायटीचा जो कालावधी आहे, RVSM चा जो कालावधी आहे, सोंगणीचा कालावधी 105 ते 110 दिवसात सोंगणीला येते. पण या व्हेरायटीचं एक वैशिष्ट्य आहे शेतकरी मित्रांनो, मूळकूज आणि खोडकिडा येत नाही, म्हणजे प्रतिकारशक्ती खूप चांगली आहे. एकरी याला एक 25 किलो पेरणी करावी लागते, आपल्या जमिनीच्या क्षमतेनुसार एकरी 25 किलो पेरणी करावीच लागते. तुम्ही 1 किलो वाढवू शकता जर आपल्या जमिनीमध्ये बुरशीजन्य रोगाचा जर प्रादुर्भाव जास्त असेल तर तुम्ही एकरी 1 किलो असं वाढवू शकता. बदाड असेल शेत, आपल्या जमिनीच्या क्षमतेनुसार तुम्ही पेरणी करू शकता. पण ही व्हेरायटी जी आहे याला मुळकूज येत नाही आणि प्रतिकारशक्ती खूप चांगली आहे. ही व्हेरायटी नाही का पिवळा मोजा घेत नाही शेतकरी मित्रांनो. जाड्या जसे आपले इनोजची पानं जाडे आहे तसेच त्याच प्रकारचे त्या RVSM 1135 ची ही पाने जाडे आहे शेतकरी मित्रांनो. चांगली व्हेरायटी आहे ती पण खूप प्रतिकारशक्ती आहे. जशी उन्नती आहे शेतकरी मित्रांनो, उन्नतीवर पांढर म्हणजे पिवळा मुजाक येत नाही. त्याचप्रमाणे RVSM 1135 वरही पिवळा मुजाक येत नाही. आणि याला सुया मात्र मोठा पाहिजे शेतकरी मित्रांनो. तुम्ही 16-18 चा सुया तुम्ही याची शिफारस करू शकता.
आणि एक सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या व्हेरायटीला तणमुक्त शेत पाहिजे शेतकरी मित्रांनो. म्हणजे 30-35 दिवसाच्या आत, एका महिन्याच्या आत जास्तीत जास्त तुम्ही तणकट ठेवू नका. एक डवऱ्याची पाळी दिली, तणमुक्त ठेवलं तर नंतर तर 30 दिवसाच्या आत का, कारण की त्या व्हेरायटीला 40 दिवसानंतर फूल लागायला सुरुवात होते. जसं JS 335 याला 30-35 दिवसानं फुलाला सुरुवात होते, 40-41 दिवसानंतर तिकडं फुलंच फुल दिसते शेतकरी मित्रांनो तुम्हाला. आणि 3 दाणी शेंगा भरपूर राहतात शेतकरी मित्रांनो त्याला. आणि फुलंही जसं आता तुम्ही युनिवेज बघत आहे, बघा हे युनिवेज आहे 108 आहे, याला बघ किती तीन दाणी शेंगा आहे, त्यालाही जवळजवळ शेंगा लागतात. आणि तुमच्या शेतामध्ये जर शेणखत असेल आणि काळीक्षार जमीन रान असेल तुमचं, तर झाडाची जे खोड आहे ना ते पण चांगलं अंगुठ्याने पोखते शेतकरी मित्रांनो, म्हणजे वाढ होते त्याची. बघा हाईट पण वाढते चांगली, 2.5-3 फुटापर्यंत हाईट वाढते. आणि हे हाईट आपल्या जमिनीनुसार आहे शेतकरी मित्रांनो. कोण्याच्या जमिनीमध्ये जास्त काही हाईट वाढत नाही, कारण की पोषक तत्व त्याला खत नाही राहत, जमिनीची वाही नाही झालेली राहत बरोबर, त्यानुसार आपलं सोयाबीनचे पीक येतात शेतकरी मित्रांनो. एक नंबर व्हेरायटी आहे शेतकरी. तर अशी व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो ती RVSM 1135. खूप जबरदस्त पण चांगलं केलं, वेळेवर खत पाणी, वेळेवर तण नियोजन, तणकट आणि कीड म्हणजे अळीपासून जसं पान खाणारी अळी, उंट अळी, या अळ्या येतात शेतकरी मित्रांनो. याचा कीटकीचा प्रादुर्भाव होतोच आणि बुरशीचाही प्रादुर्भाव होतोच. म्हणजे जसं सर्वच पिकावर होतो, सतत जर पाणी चालू राहिला तर शेंग पण सड येते, केळ आणि केसाळ अळी पण येतात. सगळे कीटकाचा जर प्रादुर्भाव झाला तर होणारच आहे शेतकरी मित्रांनो. या जर सर्व कीटकापासून जर तुम्ही त्या RVSM 1135 तर नियोजन केलं, तणमुक्त शेत ठेवलं तर एकरी 12 ते 13 क्विंटलचा ॲव्हरेज घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो. जर पर्जन्य मान्य तापमान, जर वातावरण जर पोषक मिळालं तर तुम्ही 15 पर्यंत जाऊ शकता. व्यवस्थित लागवडी असलं, झाडाची संख्या भरपूर असली तर चांगली व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो, ही एक नंबर व्हेरायटी आहे. ह्या तर आपला इनोज 108चा प्लॉट आहे, सेमच येते उन्नती इनोज 108 मालविका जबरदस्त व्हेरायटी आहे. हिची प्रतिकार शक्ती खूप चांगली आहे. आणि एक विशेष बाब म्हणजे तिला बुरशीजन्य रोगाचा जास्त प्रादुर्भाव होत नाही आणि पिवळा मोजाक पण येत नाही. आणि दुसरी फार महत्वाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे, ही गोष्ट म्हणजे जर शेंग भरण अवस्थेत जर पाणी कमी पडला, म्हणजे ओलावा जमिनीतून कमी पडला तर आपल्याला पाणी द्यावं लागेल, कारण की जर ओलावा पडला तर शेंग भरत नाही शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पाणी द्यावंच लागेल. जर वरचा पाणी कमी आला त्या काळात तर पाणी द्यावे लागेल भरणीसाठी. हिला पाणी जास्त पाहिजे RVSM ला, तशी युनिएजला आहे, उन्नतीला आहे, सगळ्याच म्हणजे हे जे तेल बियाणं पीक आहे शेंग भरणीसाठी पाणी पाहिजे. जसं भुईमुंगच्या शेंगा उन्हाळी बारामाही घेऊ शकतो आपण, याला भरणीसाठी पाणी पाहिजे. आणि त्याचप्रमाणे पाणी जर जास्त होत असेल तर पाणी ही शेंग भरणीलाही तळण पाहिजे शेतकरी मित्रांनो. या दोन्ही गोष्टी आहे. अशी व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो RVSM 1135, खूप चांगली व्हेरायटी आहे, कारण की पिवळा मोजाक येत नाही आणि आपल्या शेतामध्ये जर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत असेल जास्त, ते पण त्याच्यात मुळकूज होत नाही, म्हणजे उपावत नाही, झाडं मरण पावत नाही, खोडसड होत नाही. अजून ज्या शेतकऱ्यांनी लागवड केलेली असेल या वर्षी तर चांगली आहे शेतकरी मित्रांनो. आणि काजल ताईने ते लागवड केलेली आहे यावर्षी, तर चांगली व्हेरायटी आहे काजल ताई, एक नंबर व्हेरायटी आहे, लागवड केलेलीच असेल. फक्त आपल्या शेतामध्ये तणकट नसलेले पाहिजे. जर तणकट असेल म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनमध्ये या अवस्थेत म्हणजे शेंग अवस्थेत, शेंग भरण अवस्थेत तणकट राहत असेल आपल्या शेतामध्ये, काय होईल, आपल्या सोयाबीनच्या झाडाला जे काही जमिनीमधून पोषक तत्व मिळायचे ते मिळत नाही, तणकटाची संख्या जास्त राहते. त्याच कारणाने आपली सोयाबीनची जे शेंगा आहे ह्या भरण पावत नाही, म्हणजे कारण ते की पोषक तत्व आपल्या सोयाबीनच्या झाडाला भेटत नाही, कारण की तणकट राहते ना, तणकट ही वाळी अवस्थेत राहते आणि शेंग आहे आपलं Soyabin आहे त्या शेंग अवस्थेत म्हणजे भरण अवस्थेत राहते, तर शेंग भरणीला थोडासा त्रास जातो. तर त्याच कारणाने आपल्या शेतामध्ये तणकट नसलं पाहिजे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपलं Soyabin ठस भरेल. तर तुम्ही कोणतीही म्हणजे कोणतंही वाण घ्या सोयाबीनचं, तर तणकट असेल त्याची वाढही होत नाही बरोबर आणि शेंगाही भरत नाही. तर तणमुक्त शेत ठेवा, सगळ्यात पहिले महत्त्वाचा मुद्दा. तणकट नियोजन झालं का आपल्याला Soyabin पिकलं शेतकरी मित्रांनो. मग काय दुसरी प्रोसेस आहे आपली किडीवर नियंत्रण करणे. आपण किडीवर नियंत्रण फवारणीच्या माध्यमातून करतोच, पण नंतर आता या अवस्थेत जर तुमच्या शेतामध्ये तणकट असेल तर तणकटाचं नियोजन करता येत नाही शेतकरी मित्रांनो, कारण की पहिलेच तणकटानं शेत बुजून जाते. तर आपल्याला पहिली काळजी घ्यावी लागते, 30 दिवसाच्या आत आपण तणमुक्त केलं की नंतर फुल सुटणे, सगळे जे काही पोषक तत्व आहे आपल्या जमिनीमधून सगळे पोषक तत्व आपल्या Soyabin पिकाला मिळतात आणि भरमसाठ फुल लागतात. जसं RVSM 1135 ही व्हेरायटी आहे, 40-41 दिवसाने आपल्याला फुल दिसायला सुरुवात होते आणि ते पण पांढऱ्याच फुलाची व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. आणि जिथल्या काही पांढऱ्या फुलाच्या व्हेरायटी आहे ना शेतकरी मित्रांनो, युनिवेज आहे, उन्नती आहे, मालविका आहे आणि RVSM 1135 आहे आणि दुसरं युनिवेज आहे महादेव, युनिवेज महादेव हे पण पांढऱ्याच फुलाची आहे शेतकरी मित्रांनो, चांगली आहे. तीन चार ज्या पांढऱ्या फुलाच्या व्हेरायटी आहे ना शेतकरी मित्रांनो, ह्या पिवळा मोजाक म्हणजे खूप रोगप्रतिकार शक्ती खूप दांडगी आहे शेतकरी मित्रांनो. या 4-5 व्हेरायटीची चांगल्या व्हेरायटी आहे, ह्या प्रत्येक शेतकऱ्यांनी लागवड केली करावी शेतकरी मित्रांनो माझ्या माहितीनुसार. तर खूप चांगली व्हेरायटी आहे आणि सोंगणीचा कालावधी 105 ते 110 दिवसात सोंगणीला येते. आणि शेतकरी मित्रांनो, जो जेव्हा RVSM soybean हे जे व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो, जेव्हा हे सोंगणीला येते, सोंगत असताना समजा आता पाणी आला, परतीचा पाणी आला, समजा पाणीच पाणी राहिला, आता आपल्या सोंगणीचा कालावधी आलेला आहे बा, आता आपण सोंगणार आहोत, तर सोंगणीला थोडंसं 5-6 दिवस लेटही झालं तरी त्या शेंगा फुटत नाही शेतकरी मित्रांनो. जसं हे युनिवेज आहे, मालविका आहे, उन्नती आहे, याच्या शेंगा फुटत नाही शेतकरी मित्रांनो. म्हणजे जसं बाकीच्या शेंगा, जसं JS 335 आहे, बाकीच्या ज्या व्हेरायटी आहे ना शेतकरी मित्रांनो, त्या शेंगा फुटतात सोंगणीला आल्यानंतर. 100, 105, 110 दिवस झाले आपण जेव्हा Soyabin सोंगतो तर बाकीच्या ज्या व्हेरायटी आहे त्या शेंगा फुटतात. अशात म्हणजे शेतामध्ये असा आवाज येतो, दाणे फुटतात शेतामध्ये. पण RVSM जी हे जे व्हेरायटी आहे हिची शेंग फुटत नाही शेतकरी मित्रांनो. हिचं जे शेंगीचं जे फोतर आहे ना ते जाडं असते आणि जे देठ राहते ते पण जाडं असते शेतकरी मित्रांनो. हे व्हेरायटी फुटत नाही. जसं उन्नती, मी मागील वर्षी उन्नती लावली होती, 114 दिवसानंतर मी सोंगणीला सुरुवात केलेली होती, माझे व्हिडिओ पण आहे शेतकरी मित्रांनो. हे व्हेरायटी फुटत नाही, ते पण उन्नती पांढऱ्याच फुलाची आहे आणि RVSM हे पण पांढऱ्या फुलाची आहे, युनिवेज 108, मालविका हे पण पांढऱ्या फुलाची आहे. हे सोंगते वेळेस फुटत नाही शेतकरी मित्रांनो, हा खूप खूप महत्त्वाचा भाग आहे, त्यांना आपलं नुकसान पण होत नाही. तर यावर्षी कोण कोण केली लागवड RVSM 1135 चांगली व्हेरायटी आहे, मी माहिती काढली, चांगली व्हेरायटी आहे. आणि जे काही शेंगा लागतात ना त्याला 3 दाणी लागतात शेतकरी मित्रांनो, 2 दाणी लागतात पण सर्रास 3 दाणी जास्त प्रमाणात येते. आणि आपण जर चांगलं संगोपन केलं तर आपल्याला 12-13चं एकतीपर्यंत 15 पर्यंतही आपण जाऊ शकतो.
तर अशी व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. तर कसा वाटला आजची माहिती नक्की कमेंट करून सांगा, तुमच्या प्रतिक्रिया सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.